आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ डबसर पुणे तुमच्या नावाने मुंबईवरून पाठवलेल्या पार्सलमध्ये अंमली पदार्थ सापडल्याचे सांगून महिलेसह सा एकाची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय अनोळखी क्रमांकावरून आलेल्या फोनवर आधी कुरिअर ऑफिसमधून आणि नंबर नंतर मुंबई सायबर पोलीस बोलत असल्याचं सांगत महिलेला अठरा लाखांचा गंडा लावला आहे सोमेश्वर वाडी भागामध्ये राहणाऱ्या एकोणचाळीस वर्षीय महिलेने चतुर्शी पोलीस ठाण्यात दिली आहे अनोळखी क्रमांकावरून संपर्क करून तुमच्या नावाने पाठवण्यात आले आहे त्यामध्ये ड्रग्स आहेत एक लॅपटॉप पाच पासपोर्ट दोन क्रेडिट कार्ड आणि कपडे असा मुद्देमाला आहे तुम्हाला कारवाई टाळायची असेल तर लगेच पोलिसांना तक्रार करा त्यानंतर अटकेची भीती दाखवून त्यातून सोडवण्याचा बहाणा करून पाच लाख रुपयांची फसवणूक केली आहे पाषाण परिसरात राहणाऱ्या चौतीस वर्षीय युवकाने चतुशृंगी पोलिसांना फिर्याद दिली तुमचा कॉल मुंबई येथे नार्कोटेक सेलला जोडून देतो सांगून डी सी पी बोलत असल्याचा बनाव केला तुमचे आधार कार्ड दहशतवादामध्ये वापरले गेले आहे खाते व्हेरीफाय करण्यासाठी एक लिंक पाठवली त्यावर तुमच्या बँक खात्यातील सर्व रक्कम नार्कोटिक्स डिपार्टमेंटच्या बँक खात्यावर पाठवा त्याची चौकशी करून आम्ही तुम्हाला ती परत पाठवू असे सांगितले चौट्यांनी सांगितल्याप्रमाणे महिलेने भीतीपोटी एकूण बारा लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये पाठवले या प्रकरणी अज्ञात मोबाईलधारकाच्या विरोधात चतुर्शृंगी पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचा आणि माहिती तंत्रज्ञान कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला असून पोलीस निरीक्षक नांद्रे पुढील तपास करतायत आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश क्लर साहेब सराफ प्रसर पुणे